अवैधरित्या सुरू असलेल्या कॉफी शॉपची तोडफोड. गेले 1.5 वर्ष सांगलीमध्ये श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान यांच्या वतीने सांगलीसहित महाराष्ट्रामध्ये अवैध बेकायदेशीर सुरू असलेल्या कॅफे शॉपबद्दल आंदोलन केली गेली होती. महाराष्ट्राच्या प्रशासनापासून मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत निवेदनं दिली गेली होती. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काही आमदारांनी प्रश्न विचारले. देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल सूचना दिलेल्या असताना सांगलीमध्ये अशा प्रकारचे कॉफी शॉप आजही सुरू आहेत. या कॉफी शॉपमध्ये अश्लील प्रकारासाठी खोल्या उपलब्ध करून दिल्या जातात. या कॉफी शॉपमध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट आहेत. बेड उपलब्ध करून दिले जातात. अल्पवयीन मुले मुली तासाला 200 ते 300 रुपये भाडे देऊन काळ्या पडद्यामागे त्यांना प्रायव्हसी दिली जाते. या कॉफी शॉपमध्ये अंमली पदार्थाची विक्री होत असते. तसेच गांजा, ड्रग्ज देखील विकले जातात. गर्भनिरोधक गोळ्यापासून प्रतिबंधक सर्व या अल्पवयीन मुलामुलींना पुरवठा केला जातो. वारंवार तक्रार देऊनही निवेदनाची रद्दी प्रशासनाने केली आहे. सांगली पोलीस अधीक्षकांना अशा कॉफी शॉपची लिस्टही दिली गेली होती. अशा प्रकारे अनेक कॉफी शॉप महाराष्ट्रात सुरू आहेत. गेल्या 6 महिन्यात कॅफेमध्ये 2 मुलीसोबत बलात्कार झालेल्या घटना सांगलीत घडलेल्या आहेत. 6 महिन्यापूर्वी बापटमळा येथे कॉफी शॉपमध्ये मुलीशी अश्लील चाळे करून तिचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ब्लॅकमेलिंग करून तिच्यावर बलात्कार झाल्याची तक्रार विश्रामबाग पोलीस स्टेशनला आहे. काल विश्रामबाग पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल आहे, ज्यात ग्रामीण भागातील 16 वर्षाच्या मुलीला फूस लावून कॉफी शॉपमध्ये आणले. कॉफी शॉपमध्ये गुंगीचे औषध दिले, तिच्याशी अश्लील चाळे करून ते व्हिडिओ करून तिला ब्लॅकमेल करून तिच्यावर बलात्कार झाला. छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा बलात्कार कुठेही सहन करून घेतला जाणार नसल्याचे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष नितीन चौगुले म्हणाले. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या इन्चार्ज यांना हप्ते जात असतील तर पोलीस डोळे झाक करणारच. सांगलीमध्ये 200-300 कोटींचे ड्रग्ज सापडतात. मुंबई पुणेचे पोलीस सांगलीत येऊन कारवाई करतात. सांगलीतील त्या एरियात इन्चार्ज झोपा काढतात का, असा सवाल नितीन चौगुले यांनी केला. पालकमंत्र्यांनी सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की सांगलीतील असे अवैध कॉफी शॉप सुरू ठेवू नका. ज्या एरियात असे कॉफी शॉप आढळतील त्या एरियाच्या इन्चार्जवर कारवाई केली जाईल, अशी सूचना पालकमंत्री यांनी केली आहे. त्यामुळे कोल्हापूर परिक्षेत्र अधिकारी सुनील फुलारी सांगली पोलीस अधीक्षक यांनी इन्चार्जवर कारवाई करावी. आज आणि उद्या सांगलीतील सुरू असलेल्या अशा बेकायदेशीर कॉफी शॉपवर कडक कारवाई करावी. संपूर्ण सांगलीसहित महाराष्ट्रामध्ये या प्रकारची कारवाई करण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल. प्रसंगी सांगली बंदची हाक द्यावी लागेल. नसेल तर योगी आदित्यनाथ यांच्याशी संपर्क साधून उत्तर प्रदेशमधून बुलडोझर आणून कॉफी शॉपवर चालवावे लागेल. तशी वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. प्रसंगी आम्हाला कोणत्याही परिणामास सामोरे जावे लागेल तर तशी तयारी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची याबाबत लवकरच भेट घेणार असल्याचे नितीन चौगुले म्हणाले. देवेंद्रजी फडणवीस यांनी अशा प्रकारची दखल घेऊन कारवाई करण्याचे आदेश महाराष्ट्रामध्ये दिले आहेत, तरीही असे प्रकार चालू आहेत. सांगलीचे आमदार यांनाही विधानसभेच्या अधिवेशन सुरू असताना याबाबत माहिती दिली होती. आमदारांनी याबाबत निवेदन मुख्यमंत्री यांना दिले असल्याचे सांगितले. पण त्यानंतर कोणताही प्रतिसाद दिला गेला नाही. आमदारांनी जर कोणी त्यांचे सगे सोयरे कोणी यामध्ये असतील तर त्यांना सूचना द्यावी. समाजातील युवक युवती, अल्पवयीन मुले मुली यांचा हा गंभीर प्रश्न आहे. आमदारांनी यात लक्ष घालावे असे आवाहन नितीन चौगुले यांनी केले. लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन हा प्रकार मांडणार आहे. 1.5 वर्ष निवेदन देऊनही कारवाई होत नसेल तर हा सांगलीचा उद्रेक असल्याचे नितीन चौगुले म्हणाले.